आम्ही या देशाचे नागरिक आहोत. हा देश, भारत देश संविधानाने चालतो, हिटलरशाहीने चालत नाही. आज या 15 दिवसामध्ये सबंध महाराष्ट्रात आणि देशात देशाला काळीमा फासणाऱ्या घटना घडतायत. 4 वर्षाची मुलगी या राज्यात सुरक्षित नाही, ह्याच्यासारखं दुर्दैव नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या देशामध्ये संविधानाने राज्य चालतं, परंतु ही परिस्थिती बदललेली आहे. आज मुलगी, महिला सुरक्षित नाही. तुमच्या 15 रुपयाची, 1500 रुपयाची अगरबत्ती या सरकारची आम्हाला नकोय. आम्हाला स्वाभिमानाने जगणारी आमची युवती, आमची बालिका, आमची महिला हवी आहे. म्हणून सबंध जिल्ह्याच्या वतीनं, धाराशिवकर उस्मानाबादकरांच्या वतीनं आम्ही सगळेजण या जिल्ह्याचे नागरिक म्हणून रस्त्यावर उतरलेले आहेत. एकच इशारा देते, यानंतर जर या महाराष्ट्रामध्ये असं घडेल तर आम्ही कुठल्या कायद्याची वाट बघणार नाही. रस्त्यावर पळू पळू नराधमांचा एन्काउंटर केला जाईल. यामध्ये सगळे नागरिक तुम्ही पाहताय, सगळे महिला, शाळेचे विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, डॉक्टर, विधिज्ञ मंडळाचे आमचे सगळे वकील लोक, सगळे सकल मराठा समाजाचे लोक, महात्मा फुले त्या संघटनेचे लोक, सगळ्या संघटना, सगळे ओबीसी, सगळे सगळे लोक. हा भारतीय म्हणून मोर्चा आहे, हा जात धर्म म्हणून नाहीये. हा भारतीयांचा, ह्या नागरिकांचा, महाराष्ट्राच्या नागरिकांचा मोर्चा आहे. सगळे राजकीय पुढारी सुद्धा यामध्ये सामील होते. सगळ्या शाळेच्या विद्यार्थिनी, वकील, सगळे पक्षाचे पदाधिकारी आहेत. आम्ही न्याय मागणार. न्याय नाही मिळाला तर आम्हाला छत्रपती शिवरायांनी शिकवण दिलेली आहे, टकमक टोकावरून आम्हाला निकाल लावता येतो.
सुरुवात झाली होती.
या मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी आम्ही कलेक्टर कचेरीवरती इथं आलेलो आहेत आणि हा मोर्चा इथे आम्ही निवेदन देऊन महाराष्ट्र सरकार आणि देशाचे केंद्रीय मंत्री यांना हे निवेदन कलेक्टर थ्रू दिलेलं आहे.